महापरिनिर्वाण दिनानिमित्त कामठी येथील ड्रॅगन पॅलेस इथं बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पास माल्यार्पण करण्यात आलं. तर कामठी शहरातील जयस्तंभ चौक येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध संघटनांकडून आदरांजली अर्पण करण्यात आली. ड्रॅगन पॅलेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र येथील महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सुलेखा कुंभारे यांच्या मार्गदर्शनात माजी नगर परिषद उपाध्यक्ष अजय कदम यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आलं. तर dragon palace temple, Ogawa society, Hardas शैक्षणिक सांस्कृतिक संस्था, dragon palace Vipassana meditation centre, dragon international school यांच्यासह अनेक शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी आदरांजली अर्पण केली.
आज 68वा महापरिनिर्वाण दिन इथं ड्रॅगन टेम्पलच्या माध्यमातून सुलेखाताई कुंभारे यांच्या मार्गदर्शनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून माजी उपाध्यक्ष नगर परिषदचे अजयभाऊ कदम यांच्या नेतृत्वामध्ये व ड्रॅगन पॅलेस कॉन्व्हेंट स्कूल इथले विद्यार्थी, इथला टीचर स्टॉफ, हरदास शाळा इथले विद्यार्थी, इथला टीचर स्टॉफ व बहुजन रिपब्लिकन एकता मंच यांचे कार्यकर्ता व विशेष रूपमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला माल्यार्पण करून सर्वांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या प्रकारे आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे तीन मूल तत्व दिलेले आहेत, त्याच्या मार्गावर सर्वांनी आजच्या दिवस प्रण घेऊन सर्वांनी चालायला पाहिजे.
तर कामठी शहरातील जयस्तंभ चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध संघटनांकडून पुष्पमाला अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.